नमस्कार, मी शबनम. टी व्ही वन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथे फिनोलेक्स कंपनीकडून गोरगरीब नागरिकांना दिवाळीसाठी मोफत किटचे वाटप. यावेळी फिनोलेक्स कंपनीचे श्री ओलेकर साहेब, भारत इलेक्ट्रिकल व हार्डवेअर कंपनीचे चंद्रकांत मोगळकोड, बिळूरगावचे सरपंच नागनगौडा पाटील, पंचायत समिती सदस्य मान्य रामण्णा जीवानवर, नूतन उपसरपंच अण्णासाहेब गडीकर, सोसायटीचे चेअरमन बसगोंडा जाबगोंड, देवस्थान कमिटीचे चेअरमन सोमनिंग जीवानवर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बिळूर येथील चाळीस गोरगरीब महिलांना फिनोलेक्स कंपनीच्या वतीने दिवाळीसाठी किट वाटप करण्यात आले. या परिसरातील गोरगरीब नागरिक दिवाळीमध्ये आपली दिवाळी गोड करावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे श्री ओलेकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी सरपंच नागनगौडा पाटील यांनीही फिनोलेक्स कंपनीने ही जी मदत दिलेली आहे ही मदत मोठी असून यापुढेही या परिसरातील नागरिकांना मोठी मदत करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
Finolex company हे आपल्या गावाचे दिवाळीसाठी गरीब गरीब लोकांसनी गोड हे म्हणजे सगळ्यांनी साजरा करावं. गरीब लोकांसनी फिनोलेक्स पाईप हे आपल्या गरीब लोकांना सगळ्यांना म्हणजे पन्नास लोकांसनी फिनोलेक्स पाईपवाले आपल्याला दिवाळीसाठी
गोड करण्यासाठी.
गोड करण्यासाठी त्यांनी दिवाळीला आम्हाला साजरा करण्यासाठी आमच्या बिळूर गावात त्यांनी सहकार केल्याबद्दल फिनोलेक्स कंपनी खंडूभाई देसाई त्यांना अखंड देवाने असं त्यांना मदत करण्याची शक्ती द्यावं, हेच आपले देवा देवाकडं आपल्याला प्रार्थना करून घेतो. आणि तसेच आपले फनखंडे साहेब, ओलेकर साहेब गेल्या पंधरा दिवसांनी एक महिन्यासाठी महिन्यापासून त्यांनी फोन करत होते. त्यांनी आपल्याला बिळूर गावात तुमच्या तुम्हाला काय तर मदत द्यावं गरीब लोकांनी असं त्यांनी सांगत आम्ही त्याच्यातनं गरीब लोकांनी नाव त्यांना सुचवले. त्यासाठी त्यांनी ह्या असंच दुसरं आणि एकदा गरीब लोकांनी मदत करावं म्हणून त्यांचा आभार मानतो.
आणि बिरूळ ग्रामपंचायत तसेच आमचे येथील सब डीलर भारत इलेक्ट्रिक चंदूसाहेब मुगुळ मुगुळवार यांच्या संयुक्त विद्यमान आज कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे इथं. तर थोडक्यात तुम्हाला आमची पार्श्वभूमी सांगतो की आज सध्या हा कोरोनाच्या महामारीमुळं लोकांना बरीच उपासमारीचे पाळी आले होते. प्रत्येक वेळेला आपलं जे मुकुल माधव फाउंडेशन जे आहे फिनोलेक्स कंपनीचं, असं काही संकट आलं तर आपण प्रत्येकाला काही ना काही मदतीचा हात देतो. असं प्रत्येक आपण सांगली जिल्ह्यामध्ये टोटल आपण अडीचशे किटचं वाटप करायला लागलोय. तसंच हा आमचा गिव्ह विथ डिग्निटी म्हणून ऑल इंडिया आपण कार्यक्रम भारतभर चोवीस राज्यामध्ये साजरा करतोय. लोकांच्या चोवीस राज्यामध्ये सत्तर हजार कुटुंबांना तीन लाख किट आपण वाटप करायला लागलोय या कार्यक्रम गिव्ह विथ डिग्निटी अंतर्गत. तर तसंच तुमच्या बिरूळ गावामध्ये आज जे आहे काळभैरवाच्या साक्षीनं आज मंदिरामध्ये आम्हाला एवढी छान जागा मिळाली, तुम्हाला दान करताना आम्हाला मोफत देताना तुम्हाला एवढं छान वाटतं की आज.
नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत बिळूर तालुक्यात जत जिल्हा सांगली येथे फिनोलेक्स कंपनी व मुकुल माधव फाउंडेशन यांच्या वतीने बिळूर परिसरातील काही गोरगरीब नागरिकांना या ठिकाणी दिवाळीचं किट देण्याचा त्यांनी उपक्रम घेतला होता. तो नुकताच या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या अ, कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ओलेकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हा कार्यक्रम अ, या ठिकाणी घेण्यात आला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम या फिनोलेक्स कंपनीचा सुरू आहे.
नमस्कार, मी परशुराम ओलेकर, फिनोलेक्स पाईपचे सेल्स प्रतिनिधी. तर आज आमचे फिनोलेक्स पाईप कंपनी भारतातील एक पी व्ही सी पाईपमधील सर्वात मोठी अग्रगण्य पाईप उत्पादन करणारी कंपनी आहे. या कंपनीचे एक संलग्न मुकुल माधव फाउंडेशन म्हणून काम करते. तसेच आमचे सांगलीचे देसाई मायक्रो इरिगेटर्स हे सांगली जिल्ह्याचे फिनोलेक्सचे वितरक आहेत. तर यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे गिव्ह विथ डिग्निटी म्हणून मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स पाईपने भारतभर पूर्ण चोवीस राज्यामध्ये एक गिव्ह विथ डिग्निटीचा कार्यक्रम आयोजित करून गरीब, जे समाजातील गरीब, अपंग व्यक्ती, विधवा महिला, पोअर फॅमिली असे जे घटक आहेत, या कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये लोकांचा बराच रोजगार गेला, त्यांच्या हाताला काम मिळालं नाही आहे. अशा सिच्युएशनमध्ये त्यांना मदत करण्याची गरज होती. अशा कामामध्ये आपण फिनोलेक्स पाईप आणि मुकुल माधव सतत मदतीचा हात पुढं करतो. त्याच माध्यमातून आपण या बिरूळ गावामधील जे वंचित कुटुंब आहेत, गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासले आहेत, अशांना आपण एक दिवाळी त्यांना साजरी कशी करावी चिंतेत होते. अशा पद्धतीनं त्यांना त्यांची दिवाळी आनंदी आणि गोड साजरी व्हावी. तसंच आम्ही फिनोलेक्सच्या आणि मुकुल माधव यांच्याकडून आम्ही त्यांना ग्लोसरी किट जवळजवळ या गावामध्ये पन्नास ते पंचावन्न किटचं आपण वाटप केलेलं आहे. आणि आणि वाटप करण्याचा आम्हाला सोय वाटप करण्यात आलेलं आहे. तरीच असंच याच्या आणि काही मदत लागली तर आपण आमचं मुकुल माधव फाउंडेशन सदैव तयार राहतं आहे. तसंच जत तालुक्यामध्ये सोरडी या गावामध्ये शेतकरी लोकांसाठी आपण तलावातील गाळ काढण्यासाठी तीस लाख रुपयाचे मदत आपण त्या गावाला केलेली आहे. अशीच मदत आपण समाजातील जे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले विद्यार्थी आहेत, जे हॉस्पिटलसाठी मोठा अमाऊंटची गरज असेल त्याला काही ना आपण मदत करतो. त्यासाठी मत आमचे मुकुल माधव फाउंडेशन धावून येतं. अशी कुणाला गरज लागली तर आमच्या मुकुल माधव कं फाउंडेशनचे संपर्क करावा. धन्यवाद.
धन्यवाद. अ, अतिशय चांगली माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. फिनोलेक्स कंपनीच्या वतीने संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपत ते अ, गेल्या अनेक वर्षापासून काम करतात. सोरडी तालुका जत येथे नुकतंच त्यांनी अ, दीड वर्षापूर्वी जवळजवळ तीस लाख रुपये सोरडी तलावातील गाळ काढण्यासाठी अ, दिला होता. त्यामुळं आता गाळ काढल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी थांबलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी ऊस, द्राक्ष बागायतदार व डाळिंब लावून तेथून लाखो रुपयाचं उत्पादन या ठिकाणी या अ, कंपनीमुळे घेत आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जत तालुक्याच्या दुष्काळी भागामध्ये या फिनोलेक्स कंपनीनं या ठिकाणी अ, मदत करावी अशी मागणी या तालुक्यातील अनेक शेतकरी करत आहेत. Manohar Pawar, T V one Marathi news, Bilur.